वर्धा जिल्ह्यातील पालकमंत्री पंकज भोयर हे विश्रामगृहात पोहोचले तेव्हा एकही अधिकारी उपस्थित नव्हता, म्हणून पालकमंत्री भोयर यांनी कार्यकारी अभियंता यांना धारेवर धरत विचारले की प्रोटोकॉल समजत नाही का, मी गावांतील आहे म्हणून गांभीर्य नाही का, असे प्रश्न विचारत खडसावले. पुन्हा असे खपवून घेणार नाही, लक्षात ठेवा. यावेळी भाजपाचे माजी लोकसभा सदस्य रामदास तडससह अन्य भाजपा नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत उपस्थित होते.
अहो, तुम्हाला हे येते ना, प्रोग्राम येते ना, मग प्रोग्राम आल्यावर तुम्हाला प्रोटोकॉल प्रमाणे तुमचं थांबणं काम आहे. त्याच्या आधी राहायचं नाही का? हा, मग आपल्या गावात काम पालकमंत्री झालं.
मी दखल घेतली सर, मी
आणि तुमच्याकडे चार्ज आहे ना याचा मग.